तर मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने सर्व महाराष्ट्रच हा चांगला तापलेला आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप हे पाहायला मिळतात. तर मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणीसुद्धा हे होताना दिसते. तर आता या प्रकरणात पाहिलं तर आत्तापर्यंत एकूण सर्वच 8 आरोपींवर मोक्का लावण्यात आलेला आहे. पण तथापि या हत्येमागील मास्टरमाइंड मानला जाणारा वाल्मिक कराड याच्यावर कुठल्याही प्रकारे या प्रकरणात कारवाई ही केली गेलेली नाही. पण तथापि आता वाल्मिक कराड याच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर येते, ज्यामुळे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या दोघांच्या अडचणी ह्या वाढू शकतात. तर यात खरं तर वाल्मिक कराड याने ऊस हार्वेस्टिंग करणाऱ्या मशीन मालकांना 11 कोटी 20 लाखांची टोपी घातल्याचा प्रकार हा समोर येते. मग अशात नेमके प्रकरण काय, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात चर्चेत आलेला वाल्मिक कराड हाच मुख्य आरोपी असल्याचं आणि सर्वात जास्त आरोप असल्याचं सध्या चित्र हे समोर येताना दिसतंय. दरम्यान वाल्मिक कराड याने ऊस हार्वेस्टिंग करणाऱ्या मशीन मालकांना 11 कोटी 20 लाखाची टोपी घातल्याचा प्रकार हा झाल्यानंतरून आता यामध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या दोघांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. तर याबाबत काल रात्री उशिरा पंढरपूर परिसरातील फसवणूक झालेल्या 19 मशीन मालक शेतकऱ्यांचे जबाब हे पोलिसांनी नोंदवून घेतले असून त्यांच्याकडून तक्रार अर्ज दाखल केलेले आहेत. तर मग आता या सर्व प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी ही होणार असून या 11 कोटी 20 लाखाची फसवणूक झालेल्या सर्व मशीनधारकांना त्यांच्याजवळील पुरावे सादर करण्यास सांगितलेले. तर यातील तथ्य तपासून पुढील 2 दिवसात वाल्मिक कराड, जितेंद्र पालवे आणि नामदेव सानप यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. पण अशात या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडसह धनंजय मुंडे कसे अडकू शकतात? तर खरं तर पालघर येथील एका हॉटेलमध्ये पैसे मोजून देतानाचे फोटो आणि मुंडे यांच्या भेटीचे व्हिडिओ हे सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. तर यातील एका फोटोत जितेंद्र पालवे हा पैसे मोजून घेताना हा दिसत असल्याचा दावा तक्रारदारांचा आहे. तर या तक्रारदारांकडे प्रत्येक नोटीचे नंबर आणि व्हिडिओ देखील असून अनेकांनी कर्ज काढून आणि सावकाराच्या माध्यमातून हे पैसे उभे केले असल्याचं त्यांनी सांगितले. दरम्यान पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक शिरीष हुंबे यांनी श्रीकांत नागणे, दिलीप नागणे यांच्यासह 19 जणांचे जबाब हे काल रात्री उशिरा नोंदवलेले आहेत. तर या सर्वांचे तक्रारी अर्ज हे देखील पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल झाले असून येत्या 2 दिवसात सर्व पुरावे सादर करण्याची सूचना पोलिसांनी या शेतकऱ्यांना ही दिलेली आहे. तर सर्व पुरावे आणि तथ्य हे समोर आल्यानंतरून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होईल असं पोलिसांनी सांगितलं असून आता हे सर्व फसवणूक झालेले शेतकरी पुरावे गोळा करायला लागलेले आहेत. तर यात विशेष म्हणजे सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या भेटीचे व्हिडिओ आणि फोटो हे देखील सध्या व्हायरल झाले असून पैसे देतानाचा एक फोटोही हा समोर आलाय. पण मग आता अशात नेमके प्रकरण काय हे पाहिलं तर पंढरपूर येथील शेतकरी दिलीप नागणे हे हार्वेस्टिंग मशीनच्याद्वारे ऊस तोडणीचं काम हे करतात. वाल्मिक कराडने शेतकऱ्यांना कोट्यवधींना फसवल्याचा आरोप हा त्यांनी केलाय. तर ते म्हणाले की वाल्मिक कराडने आमच्या मशीनला प्रत्येकी 36 लाखांचे अनुदान मिळवून देतो असं सांगून त्याने मशीन मालकांकडून प्रत्येकी 8 लाख रुपये हे घेतलेले. तसेच तत्कालीन कृषी मंत्री माझे जवळचे असून तुम्हाला अनुदान मिळवून देतो, तुम्ही फक्त रोख रक्कम माझ्याकडे घेऊन या असे वाल्मिक कराडने सांगितले असल्याचा आरोप दिलीप नागणे यांनी केलेला आहे. तर याशिवाय दिलीप नागणे हे पुढे म्हणाले, वाल्मिक कराडवर विश्वास ठेवून सोलापूरसह राज्यातील 140 मशीन मालकांनी प्रत्येकी 8 लाख रुपये हे गोळा करून ते एका पोत्यात भरले आणि मुंबईतील विश्रामगृहात वाल्मिक कराडला दिले होते. मात्र त्यानंतर आम्हाला कुठल्याच प्रकारचे अनुदान मिळाले नाही. त्यामुळे आम्ही वाल्मिक कराडला फोन करून अनुदान मिळाले नसल्याची तक्रार केली. तसेच आमचे पैसे परत द्या अशी मागणी केली. त्यामुळे वाल्मिक कराडने आम्हा सर्वांना बीडला बोलवलं. तर आम्ही सर्व 140 मशीन मालकांनी बीडला जाऊन वाल्मिक कराडची भेट घेतली. तर यावेळी तुमचे कोणते पैसे आहेत असा प्रश्न विचारता वाल्मिक कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांनी आम्हाला मारहाण केली असा आरोपसुद्धा नागणे यांनी केलाय. तर आता दरम्यान दिलीप नागणे म्हणाले की सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, सांगली या भागातील ऊस तोडणी यंत्र मालकांची वाल्मिक कराड याने फसवणूक केली. तर वाल्मिक कराड यांच्या दहशतीमुळे आम्ही आत्तापर्यंत पोलिसात कोणतीही तक्रार दाखल केली नव्हती. पण आता त्याला अटक झाल्यामुळे 140 पैकी सोलापूर जिल्ह्यातील काही मशीन मालक तक्रार देण्यासाठी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात आलो आहोत अशी माहिती दिलीप नागणे यांनी दिली. तर आता या सर्व शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अर्ज हा दाखल केला असून राज्यातील विविध भागातील हे तक्रारदार असल्याने आता राज्यात अनेक ठिकाणी हे तक्रार अर्ज दाखल होण्यास सुरुवात होईल. तर या प्रकाराची व्याप्ती मोठी असून यात अनेकजण सामील असल्याने याचा वरिष्ठ पातळीवर मुख्यमंत्र्यांनी तपास करावा अशी मागणी या शेतकऱ्यांची. तर या शेतकऱ्यांनी आमदार सुरेश धस आणि मनोज जरांगे यांच्याही कानावर हा सर्व प्रकार घातला असून आम्हा गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केलेली. दरम्यान भाजपचे आमदार सुरेश धस यांची तोफ पुन्हा धडाडली. हार्वेस्ट अनुदान घोटाळ्यात त्यांनी बीडची दोन आका असल्याचा गंभीर आरोप केलाय. त्यांनी नव्याने बॉम्ब टाकल्याने पुन्हा एकदा आरोपांचं मोहळ हे उठलेलं आहे. खंडणी धमकीचा परळीचा पॅटर्न हा समोर येत असताना आता हार्वेस्टर अनुदान घोटाळ्याचे बीड कनेक्शन समोर आले. तर शनिवारी रात्री औष्णिक केंद्राची राख वाहतूक करणाऱ्या टिप्परने सरपंचाला उडवलेले. तर या अपघातात सौदाण्याचे सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांचा मृत्यू झाला. तर यावरच हा अपघात आहे की घातपात याचा शोध घ्यावा असं मत धसांनी व्यक्त केले. तर तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून ऊस तोडणी यंत्रास 35 लाख रुपयांचं अनुदान मिळवून देतो असे आश्वासन देत वाल्मिक कराडने सोलापूर जिल्ह्यातील 40हून अधिक शेतकऱ्यांकडून 11 कोटी रुपये वसूल केल्याची बाब ही समोर आली.
आणि या प्रकरणी सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड याच्यावर आता तोफ ही डागलेली. तर 141 मशीन द्यायचे होते आणि यांनी 5,000 लोकांकडून 8 लाख रुपयांप्रमाणे पैसे जमा केले. तर या फसवणूक प्रकरणात पहिला गुन्हा पंढरपूर तालुक्यात दाखल झाला आहे. अजून देखील गुन्हे दाखल होणार आहेत. ज्यांनी पैसे घेतले त्याला पुराव्याची गरज नाही. जे लोक पैसे परत घ्यायला गेले त्यांना मारहाण करून परत पाठवून दिलं, असा आरोप सुरेश धस यांनी केला आहे. तर आका आणि त्यांच्या आका हे दोघेही या प्रकरणात सहभागी आहेत. करोडो रुपयांचा घोटाळा महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलाय, अशी प्रतिक्रिया धस यांनी दिली. तर मग याच काही कारणास्तव आता या घोटाळ्यामुळे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे दोघेही चांगलेच अडचणीत सापडल्याचं पाहायला मिळतात. तर आता यावर पुढं काय होते हे पाहण्यासारखं आहे. दरम्यान तुमच्या यावर काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.